सध्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळाव्याचं पर्व सुरू आहे. महाशिवरात्रीपर्यंत हा महाकुंभ असणार आहे. या कुंभ मेळ्यात सगळ्यात जास्त कुतूहल असतं ते अघोरी नागा साधूंबाबत. अघोरी हा शब्द जरी कोणी उच्चारला तरी भीती वाटते आणि कुतूहलही वाटतं. अंगावर भस्म, हातात मानवी कवठ्या ज्यांचा भांडी म्हणून ते वापर करतात. मांसाहार, मद्यपान करणारे हे अघोरी साधू कच्चं मांस खातात, स्मशानभूमीत राहतात, शवांसोबत शारीरिक संबंध ठेवतात. ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अघोरी साधूंबद्दलचे असेच फॅक्ट्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. भारतामध्ये जेही आध्यात्मिक संप्रदाय आहेत त्यात अघोरी संप्रदाय सुद्धा येतो. पुराणानुसार भगवान शंकराने अघोर पंथाची निर्मिती केल्याचं म्हटलं जातं. महादेवाचा अवतार असलेले भगवान दत्तात्रय यांना देखील अघोर शास्त्राचं गुरु मानलं जातं आणि म्हणूनच अघोरी हे केवळ महादेव आणि काली माता म्हणजेच पार्वती मातेची पूजा करतात. इतर हिंदू देवदेवतांची ते पूजा करत नाहीत. त्यांच्यासाठी शिव पार्वती हे सृष्टीचे निर्माते आहेत. जनरली अघोरी म्हणजे स्मशानात बसून तंत्रमंत्र म्हणणारे, भूतप्रेतांशी संवाद साधणारे काहीसे राक्षसी इतकंच लोकांना यांच्याबद्दल माहिती आहे. पण हे अघोरी साधू म्हणजे वेगवेगळ्या विद्या आणि सिद्धी प्राप्त असलेले साधू असतात. लेखक अभ्यासक मनोज ठक्कर यांनी अघोरी अ बायोग्राफिकल नॉवेल यामध्ये लिहिलंय की बहुतांश माणसं मृत्यूला किंवा स्मशानभूमी पाहिली तरी घाबरतात, पण अघोरी स्मशानभूमीमधूनच त्यांच्या साधनेची सुरुवात करतात. अघोरी हे कायम स्मशानात मंत्रतंत्र पठन करत असतात. स्मशानात साधना करणं शीघ्र फलदायी असं मानलं जातं. अघोरी जेव्हा एखाद्या शवावर पाय ठेवून ध्यान करतात तेव्हा त्याला शिव आणि शव साधना असं म्हटलं जातं. या साधनेत प्रसाद म्हणून मृतदेहांना मांस आणि मद्य अर्पण केलं जातं. संपूर्ण देशभरामध्ये अघोरींचं वास्तव्य असलं तरी अशा प्रकारची साधना ते कामाख्या पीठातल्या स्मशानभूमी आणि तारापीठ, त्र्यंबकेश्वर आणि उज्जैनच्या चक्रतीर्थ इथं करत असतात असं सांगितलं जातं. तर या स्मशान साधनेमध्ये चितेची पूजा केली जाते आणि प्रसाद म्हणून त्यांना मांस मद्य अर्पण केलं जातं. आणखी एक विचित्र गोष्ट अशी सांगितली जाते की अघोरी स्मशानात राहतात आणि तिथल्या अर्धवट जळालेल्या शवांचं म्हणजे मृतदेहांचं मांसांचं सेवन करतात. यामुळे त्यांना तंत्रविद्येसाठी शक्ती मिळते असं म्हटलं जातं. पण गाईचं मांस ते चुकूनही खात नाही. या व्यतिरिक्त ते इतर सर्व वस्तू खातात. अगदी माणसाच्या विष्ठेपासून ते मृत शरीराचं मांस वगैरे देखील ते खातात. पण एक खूपच विशेष बाब अशी आहे की जेव्हा एखाद्या अघोरीचा मृत्यू होतो तेव्हा त्यांच्या मांसाचं भक्षण इतर अघोरी करत नाही. त्यांच्या मृतदेहाचं विधीपूर्वक अंतिम संस्कार केले जातात. अघोरी साधूंचं आणखी एक भयान वास्तव असं आहे, ते म्हणजे इतर साधूंप्रमाणे ते ब्रह्मचर्याचं पालन करत नाहीत. उलट प्रेतांवर राख फासून मंत्र उच्चार करत ढोल नगाडे वाजवत शारीरिक संबंध ठेवले जातात. ही प्रक्रिया म्हणजे शिव आणि शक्तीची उपासना असल्याची त्यांची धारणा असल्याचं समजतं. ही बाब देखील अघोरी साधू मान्य करतात. तुम्ही अघोरी लोकांचे फोटो बघितले असतील तर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, त्यांच्याजवळ कायम कवठी असती, मानवी कवठी. अन्न खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी वगैरे हेच मानवी डोक्याची कवठी ते वापरतात.
त्याला कपालिका असं म्हटलं जातं. शिवभक्त असल्यामुळं ते नरमुंडी कायम म्हणजे कवठी सोबत ठेवतात. अघोरी हट्टी असतात. एखादी गोष्ट हवी असेल तर ती मिळाल्याशिवाय ते राहत नाही. त्यांचे डोळे कायम लाल दिसतात, त्यामुळे ते आक्रमक आहे असं वाटतं, पण ते मानसिकदृष्ट्या खूपच शांत असतात असं देखील सांगितलं जातं. जनरली हिंदू धर्मामध्ये कोणत्याही मानवाच्या मृत्यूनंतर मृतदेहाचं दहन करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शतकांपासून चालत आलेली आहे. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की अघोरी साधूंच्या मृत्यूनंतर त्यांना अग्नी दिला जात नाही, म्हणजेच त्यांचा मृतदेह जाळले जात नाही. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अघोरी साधू हे हिंदू धर्माचं पालन करतात, मग त्यांचे मृतदेह का जाळले जात नसते? त्यांचा अंत्यविधी वेगळ्या पद्धतीने केला जातो. अघोरी साधूचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं शव जाळलं जात नाही. अघोरी साधूच्या मृत्यूनंतर पायाची बैठक मांडून ते शव उलटं टांगलं जातं, म्हणजे खाली डोकं आणि वर पाय असं. त्यानंतर सव्वा महिना म्हणजे जवळपास चाळीस दिवसांचा काळ पाळला जातो. या काळात त्यांच्या मृतदेहांवर किडे पडण्याची वाट पाहिली जाते. त्यानंतर ते शरीर काढलं जाते आणि अर्ध शरीर गंगा नदीमध्ये वाहिलं जातं. तर कवठीचा भाग हा साधना करण्यासाठी वापरला जातो. काही अघोरी डोक्याचा भाग साधनेनंतर आपल्याकडे ठेवतात, तर काही जण ते गंगेत सोडून देतात. असं करण्यामागचं कारण असे की गंगेत त्याचे सर्व पाप धुवून जावी. या साधूंना अग्नी का दिला जात नाही? खरं तर हे साधू आपलं संपूर्ण आयुष्य जंगलांमध्ये किंवा डोंगरांमध्ये घालवतात. त्यामुळं नागा साधूंचा किंवा अघोरी साधूंचा असा विश्वास आहे की त्यांचं शरीर हे पंचमहाभूतांनी म्हणजेच पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश यांनी बनलेलं आहे आणि जीवनाच्या समाप्तीनंतर त्यांचं शरीर केवळ त्या तत्वांमध्येच लीन झालं पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा अघोरी साधू किंवा नागा साधू मरतात तेव्हा त्यांना भूसमाधी किंवा जलसमाधी दिली जाते. या साधूंना आधी जलसमाधी दिली जात असायची, पण नदीचं पाणी प्रदूषित होत असल्यामुळे त्यांना आता भूसमाधी देण्यात येते. नागा साधूंना किंवा अघोरी साधूंना सिद्ध योगाच्या आसनात बसून भूसमाधी दिली जाते. याच सगळ्या गोष्टींमुळे या साधूंच्या जवळ जाण्यासाठी तसं पाहिलं तर सामान्य लोक घाबरत असतात. अगदी रहस्यमय जीवन जगणारे अघोरी साधू सहसा तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. महाशिवरात्री किंवा कुंभमेळ्यासारख्या धार्मिक कार्यावेळीच ते एकत्र येतात. पुनर्जन्माच्या चक्रातनं मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी ते गुफांमध्ये कायम तपस्या करत असतात असं म्हटलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.